नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. अपडेट राहण्यासाठी हा चॅनल प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
नुकत्याच महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. यामध्ये महाआघाडीमध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, राहुल गांधींची काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ही महाआघाडी, त्या विरोधामध्ये शिंदे गटाची शिवसेना, राष्ट्रवादीची अजित पवारांची आणि भारतीय जनता पक्ष यांची महायुती अशी ही लढत झाली. मित्रांनो, ज्यावेळी शिवसेना शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळी काही आमदार घेऊन एकनाथ शिंदे या शिवसेनेतून बाहेर पडले आणि ते महायुतीमध्ये सामील झाले. त्यांनी सरकार बनवलं, ते मुख्यमंत्री झाले. परंतु नंतर अमित शहांच्या तोंडाला काय पाणी सुटलं, कारण त्यांचं एकच लक्ष होतं चारसो पार. आणि मग त्यांनी एक हिशेब लावला की शिवसेना फुटली म्हणजे ते अर्धी मतं आपल्याकडे येतील, राष्ट्रवादी फुटली म्हणजे ते अर्धी मतं आपल्याकडे येतील, प्लस भारतीय जनता पक्षाची मतं, आणि आपण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकू किंवा चाळीस प्लस जागा जिंकू, असा एक हिसाब त्यांनी लावला. परंतु त्या घटनेला अजित पवारांना घेण्यासाठी माझ्या मते तरी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे तयार नव्हते. परंतु म्हणतात ना, आता दिल्लीश्वरांच्या मनाला आलं तिथे यांचं काय चालणार, आणि त्यांना फक्त लोकसभेला सीट वाढवायची होती म्हणून अजित पवारांना त्यांनी आपल्या महायुतीत घेतलं. नंतर जागेंचा घोळ आपण पाहिला. महाआघाडीचे प्रचार सुरू होऊन एक एक महिना होऊन गेला होता, तरी यांच्या जागा वाटपाचा तिढा त्या ठिकाणी सुरूच होता मित्रांनो. आणि मग एकदाच जागा वाटप झालं ते <clears throat> निवडणुकीच्या काही दिवस अगोदर, आणि तोपर्यंत उमेदवार देखील मतदारसंघात महायुतीची माहिती नव्हते, अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्यावर आली आणि नंतर निवडणुका झाल्या. आता भारतीय जनता पक्षाचा असा कल होता किंवा मत होतं की शरद पवारांना बारामतीमध्ये अडकून ठेवायचं, उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये अडकून ठेवायचं, म्हणजे आपल्याला महाराष्ट्र मोकळा होईल, आपण त्या ठिकाणी प्रचार करू आणि निवडून येऊ. परंतु झालं उलटंच मित्रांनो. सहानुभूती शरद पवारांना ज्यावेळी बारामतीमध्ये अडकवलं, एकतर त्यांनी त्या ठिकाणी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उभं केलं, त्यामुळे शरद पवार काही का ठिकाणी त्यावेळेस त्या ठिकाणी अडकले, त्यांनी प्रचार त्या ठिकाणी केला. पहिल्या टप्प्यामध्ये उद्धव ठाकरे कुठेही प्रचारात विदर्भात आले नाही, परंतु नंतर त्यांनी प्रचारात भाग घेतला आणि अक्षरशः लोकांचा कल त्यांच्याकडे वाढत गेला. ऐन वेळेला त्यांनी संविधानात बदल होईल जर भारतीय जनता पक्ष आला तर असं जनतेला आवाहन केलं आणि त्यामुळे दलित समाज हा आपणास माहिती आहे हळवा समाज आहे, त्यांना फक्त बाबासाहेब आंबेडकर किंवा संविधान याविषयी कोणी काही बोललं तर ते ताबडतोब ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेले. दुसरीकडे राम मंदिर असेल, राम मंदिराचा मुद्दा देखील यावेळी चालला नाही, कारण मुस्लिम समाजाने त्यावेळी कधीही नव्हतं एवढं मतदान एक गठ्ठा महाआघाडीला केलं मित्रांनो. कारण त्यांच्या मशिदीमध्ये असा फतवाच निघाला प्रत्येक मशिदीमधून, मदरशामधून की अभि नाही तो कभी नाही, भारतीय जनता पक्षाला फक्त संपवण्यासाठी तुम्ही महाआघाडीतला मग तुमच्या ठिकाणी ती मशाल असो, तुतारी असो किंवा पंजा असो, त्या त्या मतदारसंघात सर्वांनी त्यांना मतदान करायचं. मग आपण अहमदनगर असेल, भिवंडी असेल, मुंब्रा असेल, मुंबईतील मिनी पाकिस्तान जे आहेत ते असतील, ते सर्व बिळामधून बाहेर पडले आणि त्यांनी महाआघाडीला म्हणजे मशालीला, तुतारीला आणि पंजाला मतदान केलं. आणि ते थोडं तिडकं नव्हे मित्रांनो, सतरा ते वीस टक्के मतदान आज मुस्लिमांचं महाराष्ट्रात झालेलं आहे, जे दीड टक्का होतं भारत स्वातंत्र्य झालं त्यावेळेस. आणि ही लोकसंख्या खूप वेगाने वाढत आहे, ते अत्यंत पद्धती पद्धतशीरपणे ही लोकसंख्या वाढवत आहेत आणि ते भारता भारतीय जनता पक्षाला जाहीर विरोध करत आहेत. आणि अशा पद्धतीने हे मतदान देखील तिकडे गेलं. दुसरीकडे अजित पवारांचे जे मंत्री झाले मित्रांनो, नऊ जणांना या देवेंद्र फडणवीस असेल किंवा अमित शहानी मंत्रिपदं दिली, ती फक्त त्यांनी निधी उकळण्यासाठी घेतली होती. या नऊही मंत्र्यांनी कुठेही महायुतीचा प्रचार केलेला नाही. या महायुतीमध्ये हसन मुश्रीफ असतील किंवा तो नवाब मलिक असेल किंवा बाबा सिद्दीकी, हे तीन तीन मं म्हणजे महत्त्वाचे मंत्री असतील किंवा ते पदाधिकारी असतील अजित पवारांचे, हे कुठेही प्रचारात उतरले नाही. त्यांनी कुठेही मुस्लिमांनी आवाहन केलं नाही की तुम्ही महायुतीला मतदान करा. दुसरीकडे छगन भुजबळ यांना सुरुवातीला ती जागा हवी ती नाशिकची, परंतु छगन भुजबळांमुळे महाराष्ट्रात सर्व मराठा समाज एक गठ्ठा महायुतीच्या विरोधात गेला होता, त्यामुळे त्यांच्यावर खल झाला आणि त्यांना उमेदवारी नाकारली. परंतु ते नाराज झाल्यामुळं त्यांनी कुठेही प्रचारसभा म्हणा किंवा मनामधून महायुतीचं काम केलं नाही. म्हणजे त्यांनी ते केलं. दिलीप वळसे पाटील तर घरी बसून राहिले. उलट शेवटच्या दिवशी त्यांनी टी व्हीवर मुलाखत देऊन सांगितलं की सहानुभूती शरद पवारांच्याच बाजूने दिसते आणि हे पाहून राष्ट्रवादीचे किंवा त्यांना मानणारे जे त्या शिरूर गटात होते ते लोक अक्षरशः माघारी फिरले. आणि दुसरीकडे जे जे राष्ट्रवादीचे मंत्रिपदं त्यांनी उपभोगली, हजारो कोटींचे निधी त्यांनी त्या ठिकाणी लाटले, त्याच्यात महाभ्रष्टाचार केला, परंतु निवडणुकीच्या वेळेस त्यांनी शिवसेना किंवा भाजपला मतदान करा असं मनातून ठरून त्यांनी कुठेही सांगितलं नाही. म्हणजे अजित पवारांच्या येण्यामुळे महायुतीचा प्रचंड तोटा या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो. त्यांना चार जागा दिल्यात, आता पाहूया त्यापैकी किती येतात. एकनाथ शिंदेंना पंधरा जागा दिल्यात, त्या किती येतात, कारण यांनी एकमेकांचा प्रचार कुठेही केलेला नाही. आणि अशा प्रकारे या महायुतीत जो खेळखंडोबा अमित शहानी केला, जे स्वतःला चाणक्य समजतात त्यांना महाराष्ट्राचं राजकारण समजलंच नाही. दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते देखील अजित पवारांच्या घेण्यामुळे नाराज होते, कारण ते कोणत्या तोंडाने मतदारांना त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील की हे भ्रष्ट मंत्री नाहीत. अजित पवारांवर तो स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पंचवीस हजार कोटीचा महाराष्ट्र बँकेचा घोटाळा जाहीर करून आम्ही ट्रक गाडी भर पुरावे देऊ सांगितलं होतं. तेच ते हसन मुश्रीफ, तेच छगन भुजबळ, ते असे हे अनेक जे भ्रष्टाचारात बरबटलेले लोक होते यांना भारतीय जनता पक्षाने आपल्या वळचणीला आणलं आणि जनतेमध्ये रोष त्या ठिकाणी तयार झाला मित्रांनो. आणि भारतीय जनता पक्षाला जर स्वतः ते निवडणुका लढले असते या दोन्ही पक्षांच्या विरहित तरी त्यांना जास्त मतं पडली असती, परंतु या भ्रष्ट लोकांना अजित पवारांच्या विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या महायुतीमध्ये घेतल्यामुळं जनतेचा रोष त्यांच्यात होता, तो आता मतदानातून दिसेल. कारण जे स्वतःला शाणे समजतात, तुम्ही इतके वर्ष त्यांना भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी म्हणत होता आणि एक वर्ष अगोदर तुम्ही त्यांना महा त्यांच्यावर युती करताय, तेव्हा अजित पवारांचा कुठलाही फायदा महायुतीला झालेला नाही. उलट अजित पवारांमुळे यांच्या कमीत कमी पं दहा ते पंधरा जागा या महायुतीच्या जाणार आहेत. उलट तुम्ही त्यांचं निरीक्षण करा, अजित पवार मंत्री झाल्यानंतर त्यांनी कि निधी जो किती निधी त्यांच्या आमदारांना दिलेला आहे, त्या आमदारांचा त्यांनी अक्षरशः पाचशे हजार पाचशे पाचशे हजार हजार कोटी वाटप केलं, परंतु देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे यांना त्यांना दरडवता आलं नाही, कारण ते अमित शहानी बोकंडी बसवलेले होते आणि त्यांनी अक्षरशः महाभ्रष्टाचार या दिलीप वळसे पाटील असतील, भुजबळ असतील, सर्वांनी हात धुवून घेतले. या संधीचं सो सोनं करण्यापेक्षा यांनी स्वतःचं सोनं केलं आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात महायुतीला घरघर लागलेली आहे. यापुढे देखील विधानसभेच्या निवडणुका आहेत. भारतीय जनता पक्षाने अशाच प्रकारे अजित दादांना बरोबर ठेवलं तर महाराष्ट्रातील सत्ता ही भारतीय जनता पक्षाच्या हातून जाईल. कारण शिवसेना एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष हे दोन भिडू जरी एकत्र असले तरी बऱ्याचशा प्रमाणात यावेळी फरक पडला असता. दुसरीकडे राज ठाकरे यांना त्यांनी बरोबर घेतलं. राज ठाकरेंनी देखील एक दोन सभा सोडता कुठेही प्रचार केलेला दिसत नाही. त्यांची मनसे देखील मनातून मनसे मनातून महायुतीबरोबर आलेली नाही. स्थानिक ठिकाणी त्यांनी आपापले असतील पॉकेट ते कसे केले त्यांना मा त्यांचं त्यांनाच माहिती. अशा प्रकारे मुस्लिम मतदार एक गठ्ठा महाआघाडीच्या बाजूला गेले, दलित समाजातील बरेच लोक महाआघाडीकडे गेले किंवा इतर लोकांना यांनी जे आमिष दाखवली काँग्रेस किंवा यांनी, ते देखील बऱ्याच ठिकाणी महा आघाडीकडे गेले. शेतकऱ्यांना कांद्याचा भाव नाही. गेली पन्नास वर्ष मित्रांनो शरद पवार राजकारणात आहेत, पण त्यांनी कधी कांद्याला भाव दिला नाही. परंतु समाज असा आहे की त्यांना आता समजा इथे जे जे लोक कांद्याच्या भावावरून आघाडीत निवडून येतील खासदार, आता ते कांद्याचा भाव कांद्याला भाव देतील असं आपण गृहीत धरूया. आणि ज्यांनी ज्यांनी कांदा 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 करत या कांद्यावाल्यांनी जे जे आरोप महायुतीवर केलेत त्यांनी आता जर एक खासदार निवडून आले त्यांच्याकडून कांद्याला बांधून भाव घ्यावेत. दुधाचा प्रश्न, दुधाला त्यांनी बांधून भाव घ्यावा, कारण माझ्या मते तरी देशामध्ये नरेंद्र मोदी हेच पुन्हा निवडून येतील, कारण ती देशाची गरज आहे मित्रांनो. मुस्लिमांचे किंवा इतर जे परप्रांतीय असतील, परदेशी असतील, बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील, असे जे लोक देशामध्ये येऊन यांनी महाधुमाकाळ घातलेला आहे, यांची जी लोकसंख्या चिंताजनक आहे ती याच पक्षांनी जी इंडिया आघाडी यांनीच यांना आश्रय दिलेला आहे. ती ममता बॅनर्जी आपण पाहतात, अक्षरशः गुंडा राज त्या ठिकाणी आहे, अक्षरशः निम्या बांगलादेश बांगलामध्ये बांगलादेश बसलेला आहे, आसाम पहा निमा बांगलादेश बसलेला आहे, मुंबई पहा किंवा इतर जे मिनी पाकिस्तान आहेत या ठिकाणी बांगलादेशी घुसलेले आहेत, गावागावात आता बांगलादेशी आहेत. हा चिंतेचा विषय आहे, परंतु यांना फक्त सत्ता हवी आणि सत्तेमुळं ते या महाआघाडीच्या मागे उभे राहिलेले. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी देखील कुठलाही विचार न करता महाआघाडीला दोष दिला. आज कितीतरी स्कीम केंद्राने किंवा राज्य शासनाने सरकारसाठी केलेल्या आहेत. रेशन धान्य असो, उज्ज्वल योजना असो, वृद्धांना पेन्शन असो, महिलांना फुकट प्रवास असो, ज्येष्ठांना अर्धा, असे अनेक <clears throat> मुद्दे या ठिकाणी मागे पडले आणि फक्त मुस्लिम आणि संविधान हे दोनच मुद्दे या महाराष्ट्रात चालले आणि विशेष करून मराठी समाजाने या मुद्द्यावर भरघोस मतदान केलं युतीच्या विरोधात. आता <clears throat> निकाल काय लागायचा तो लागो, कारण निवडणुका आता झालेल्या आहेत. परंतु यापुढे देखील मराठा समाज जागृत झाला नाही. विशेष करून जरांगे पाटलांनी जी सुपारी घेतलेली होती महायुतीच्या विरोधात शरद पवारांच्या सांगण्याने, राजेश टोपे यांच्या सहकार्याने, ती यावेळी उघड झाली आणि जरांगेंनी ठरवलं होतं आपण निवडून येण्यासाठी नाही तर पाडण्याचं काम यावेळी करावं आणि त्यांनी ते इमाने इतबारे केलं. जनतेमध्ये मराठा समाजात विष कालवलं मित्रांनो. आणि अशा प्रकारे आता महाराष्ट्रामध्ये तरी महायुतीला घरघर लागलेली आहे. अजित पवारांच्या येण्यानं किंवा एकनाथ शिंदेंच्या येण्यानं भारतीय जनता पक्षाचा फायदा झाला की तोटा झाला, हे ते जे जे धोरण आहेत, एक म्हणजे देवेंद्र फडणवीसांसह त्यांनी आता खरोखर निवडणुकी चार तारखेनंतर चिंतन बैठक घ्यावी आणि ठरवावं की भारतीय जनता पक्षाला अजित पवार हवेत, एकनाथ शिंदे हवेत की एकला चलो रे करायचे की मनसेचे राज ठाकरे हवेत. आणि अशा प्रकारे हे राजकारण एका वेगळ्या दिशेला महाराष्ट्रात गेलेलं आहे. शेतकरी असेल, बहुतांश जरांगे पाटील असतील, कांद्याचा प्रश्न असेल, समान नागरिक कायदा जो आहे तो बारगळलेला आहे, किंवा जे असे जे देशपातळीवरचे जे प्रश्न होते संरक्षण, हे प्रचारात कुठेही आले नाहीत. नरेंद्र मोदींनी सुद्धा स्थानिक प्र प्रश्न न हाताळता फक्त उद्धव ठाकरेंना जर अडचणी आल्या तर त्यांनी माझ्याकडे यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू, त्यांना सहकार्य करू, हे वाक्य करून संपूर्ण महायुतीमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण केलं. वंचित आघाडीने नेहमीप्रमाणे उमेदवार उभे केले, परंतु त्यांचे उमेदवार देखील विकले गेले आणि त्यांनी काही ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले, कारण भारतीय जनता पक्ष निवडून येऊ नये म्हणून. तेव्हा आता एक ठरलेलं आहे, मुस्लिम समाज संपूर्णपणे आता शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या मागे उभा आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठे आज मुस्लिम नेते उद्धव ठाकरे आहेत, शरद पवार आहेत आणि राजीव गांधी आहेत. दलित समाजामध्ये नेहमीच आरक्षणाच्या विषयी सुप्त लाट असते आणि संविधानाचा विषय कोणी खोटा का होईना काढला तरी ते एकवटतात, हे देखील मोठी शं शोकांकित आहेत मित्रांनो. आणि अशा प्रकारे दलित मुस्लिम मायनॉरिटी यावेळी महाआघाडीच्या बाजूने झुकलेली दिसते. तूर्त इतकेच. आता भारतीय जनता पक्षाने चार तारखेनंतर अवश्य विचार करावा. अजित पवार आणि त्यांचे जे पंटर होते सगळे मंत्री आमदार यांना खरोखर महायुतीत ठेवायचं की बाहेरची वाट दाखवायची, हा एकच प्रश्न भारतीय जनता पक्षाने चिंतन करण्याचा आहे. तूर्त इतकेच. नव महाराष्ट्रासाठी Arun Andhale patil, पारनेर.